हे शिर्डी साकुरी शिव आहे आणि त्या दिवशी मी असं दुपारचा वेळ होते, दुकानात बसलेले होते, दोनचा टाईम होता. एक अगोदर एक कस्टमर येऊन गेलं, दुसरं कस्टमर आलं, त्याचं तोंड वगैरे बांधलेलं होतं, चष्मा लावेल होता आणि त्यांनी सांगितलं तर पाच रुपये ठेवले म्हणे चिप्स द्या. मी माझं रोजच्या गिऱ्हाईकाच्या याच्यामध्ये बा गिऱ्हाईक आलं म्हणून आपलं उठायला गेले अशी, तर तेवढ्यात त्यांनी माझ्या गळ्याला असं हिसकून पळून गेला. मला पाच मिनटं तर काहीच सुधारलं नाही, काय बोलावं काय करावं. दोन मिनटं मी अशी भांबवल्यावानी झाली आणि नंतर आवाज दिला की बाबा त्याला काय बोला मला ते बी सुचेना. मग तो असं जोरात पळायला गेला तर इथं पडला पायरीवर, पायरीवर पडला आणि तिकडून मग लोक धावत आले माझा आवाज ऐकून सनी. पण माझं एकच सांगणं की सगळ्या पोलीस लोकांना सगळ्यांना की महिलाची काहीतरी दक्षता घ्या. एक गाडी होती इथं उभा, त्याला साथीदार होता, जोडीदार एक, ते खोटं गंठण होतं म्हणून मला काही वाटलं नाही. पण आज हे महिलांनी जगायचं कसं, दुकानात व्यवसाय करावा का नाही करावा.
ते काय घेण्यासाठी आले ते?
ते आले फक्त चिप्स घ्यायसाठी, पाच रुपये कस्टमर कायमचं येतं त्या प्रकारे आला, असं त्यानं काही एकदम येऊन धाडबीने मारली, कस्टमर टाईप आला, ते पाच रुपये ठेवले आणि त्याने सांगितलं की मला चिप्स द्या, म्हणून मी उठायला गेले, त्याने इकडून लगे माझ्यावर हमला केला.
तुमच्या गळ्याला पण कासलं ना?
कासलं गळ्याला कासलं माझ्यावाल्या, पण चला साईबाबाची कृपा थोड्या वेळ माझ्यावाला बला गेली, त्याच्यामुळं काही हे करू शकत नाही, भगवान त्याची मेहरबानी थोडी माझ्यावर. आमचं हे किराणा दुकान आहे, आता मला इथं दहा वर्ष झाले, कधीच नाही बाबाच्या कृपाने मला कधीच धक्का नाही. पण आज ही कालची जी घटना झाली परवाची, ही पहिल्यांदा घटना झाली, नाही तर कधी मला एक रुपयाला कधी म्हणजे कोणी हे केलं नाही. पण आता कालचं त्याचं काय योग होता काय नाही, ते माझं खोटं होतं म्हणून मला काही वाटलं नाही. पण आज म्हणजे माणसाने जगावं का नाही जगावं, महिलांनी काही धंदा करावं का नाही, बाहेर पडावं का नाही, हं? पोट भरण्यासाठी आता महिलाला थांबण्याचे, मग आम्ही दोघं मायले काही कोणीच नाही आमच्या मागं, दोघं जण होते आणि ते मोटरसायकलवर होते वाटतं. मी माझ्या मालिकाच्या नादात मी काही बघितलं, पण नंतर बघितलं ज्यावेळेस तो गाडीवर बसला नाही इथून, त्यावेळेस बघितलं की तो दोघं जण होते, इथून गाडीवर बसून गेला पळत पळत, तो लोक गोळा उसर तू पळून बी.
पोलीस स्टेशनला जायचं आहे आता, पोरगं तिकडं ड्युटीवर जातं म्हणून मला वेळ नाही भेटला, जायचं आहे आता. का तक्रार करावं का नाही करावं असं बी झालं आहे. असं वाटतं जाऊ दे, बाबाच्या कृपेने आपल्याला काही हानी नाही पोचली, परंतु असं वाटतं तक्रार द्यावं एकदा तिथं, तक्रार करून टाकावं. स्वतःची काय दक्षता घ्यावं आता तेच म्हणते. आता इथं काय कस्टमर म्हणून समजावं का कोणाला गुंड म्हणून समजा, कोणावर कसं अनुभव करा आता हेच कळेना मला. हां, त्यांना कस्टमर समजावं का चोरा म्हणून बघावं आता कोणावर. आता इथं S S P R hotel ही मोठी, या हॉटेलमधून कोणते बी नवीन सारे कस्टमर येते, सगळे आंध्राचे लोक राहते, सगळे आंध्राचे पब्लिक येते इथं. मग आता कोणावर काय भरोसा ठेवून काय हे करावं असं. हां, दक्षता आता स्वतःची आता आम्हाला कशी घ्यावं हेच कळलं नाही.